नगर जिल्ह्यातील शेवगावमध्ये दोन गुन्हेगारी टोळ्यांमध्ये भरदिवसा गँगवॉर झाले. एकाचा गेम करण्यासाठी आलेल्या 5 जणांच्या टोळीने गोळीबार केला, मात्र त्यांचा नेम चुकल्याने तो वाचला. त्यानंतर त्याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने गोळीबार करणाऱ्यांचा पाठलाग करत त्यातील एकाला पकडून बेदम मारहाण केल्याने त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलजवळ रविवारी 3 मार्चला दुपारी झालेल्या गोळीबार प्रकरणात सुरेश उर्फ पिण्या भारत कापसे, राहणार आंतरवली बुद्रुक, तालुका शेवगाव याला मारण्यासाठी राजेश गणेश राठोड, अर्जुन संजय पवार, राहणार बजरंगनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि अन्य 3 अनोळखी असे 5 जण आले होते. त्यांनी पिण्या कापसेवर बेछूट गोळीबार केला, मात्र त्यांचा नेम हुकल्याने पिण्या कापसे बचावला. गोळीबार करून 5ही जण तेथून पळून जाऊ लागले. त्यावेळी पिण्या कापसे आणि त्याच्या साथीदारांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. त्यावेळी कापसे याच्या सोबत असलेल्या 7 ते 8 अनोळखी इसमांनी अर्जुन पवार याला पकडून लाकडी दांडके आणि दगडाने जबर मारहाण केली. या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना सोमवारी 4 मार्चला सायंकाळी अर्जुन पवार याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत पवारचा साथीदार राजेश गणेश राठोड याच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी पिण्या कापसे आणि त्याच्या साथीदारांवर प्रारंभी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. त्यात खुनाचे वाढीव कलम लावण्यात आले आहे. दरम्यान पिण्या कापसे यानेही पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी राजेश गणेश राठोड याच्यासह त्याचे साथीदार अशा 5 जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. यातील राठोड याला अटक करण्यात आली आहे.
दिनांक 3/3/2024 रोजी दुपारी साधारण 2 वाजेच्या सुमारास हा जो गेवराई रोड आहे इथे एक रसवंतीगृहावर एक फिर्यादी सुरेश उर्फ पिन्या भारत कापसे हा त्यांच्या वडील आणि इतर साथीदारांसह रसवंतीगृहावर थांबलेले होते. तर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, फायरिंग झालेली आहे, तर त्याच्यानंतर ते जेव्हा लक्षात आलं त्या पिन्या कापसे उर्फ सुरेश, तर याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या हल्लेकऱ्यांचा पाठलाग केला. पाठलाग करत असताना ते हसनापूर ह्या गावाच्या दिशेने पळत जात असताना 2 मोटरसायकलीवर 2 जण आणि एका मोटरसायकलीवर 3 जण असे 5 हल्लेकरी होते. त्या तिघांचा पाठलाग करत असताना ते रस्त्यात जेव्हा सापडले तेव्हा त्यांना पिन्या कापसे यांच्याकडून मारहाण झालेली आहे. त्यात एक जण जखमी झालेला होता. त्याला आम्ही हॉस्पिटलला संदर्भित केले होतो अधिक उपचारासाठी. त्या ठिकाणी आम्हाला 2 हल्लेखोर मिळून आलेले आहेत. एक हल्लेखोर आम्ही ताब्यात घेतलेला आहे. या सुरेश भारत कापसे याच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यात आम्ही 307, 326, 324, 323, 504, 143, 47, 148, 149 असे गुन्हा दाखल करून आर्मी ॲक्ट 325 आणि 425 अन्वये दाखल गुन्ह्याचा तपास करीत आहोत. याच्यात आम्ही आरोपी राजेश गणेश राठोड याला अटक केलेली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयात हजर करून त्याचा जास्तीत जास्त रिमांड घेऊन त्याचे जे इतर सहकारी आहेत, एकूण 5 आरोपी आहेत, त्यांचा शोध घेऊन पुढील तपास करणार आहोत. तपासाच्या मार्गदर्शनासाठी आम्हाला पोलीस अधीक्षक साहेब श्री ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, तसेच आमचे शेवगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शना यातील जो हल्लेखोर होता, ज्याचं नाव अर्जुन संजय पवार, हा राहणार पुसदचा आहे, यवतमाळचा. हा उपचारासाठी ससून रुग्णालय पुणे येथे उपचार घेत होता. काल त्याचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्याच्या पुढील इन्क्वेस्ट पंचनामा, पोस्टमॉर्टेम वगैरे कारवाई करून पुढील आम्ही तपासामध्ये अधिक कलम वाढवून पुढील तपास करणार आहोत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.